नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण कधी? या पण कधीच उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर मनापासून आपणास हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4400 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. सध्या देशामध्ये जी सोयाबीनची विक्री होत आहे ती दिवसाला 1,80,000 क्विंटलच्या आसपास होत आहे. पण इथून पुढे देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे, कारण कास्तकार बांधवांकडे जे सोयाबीन शिल्लक आहे त्याचं प्रमाण आता कमी आहे. यामुळे आपल्याला नजीकच्या भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसणार आहे. या गॅपमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 31 तारखेपर्यंत 50 ते 100 रुपयाने वाढणार आणि खऱ्या अर्थानं फेब्रुवारी महिन्यात एक तेजी सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी येऊ शकते. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव हा 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार तुमच्या मनात येत असेल तर जास्त अपेक्षा जास्त लोभ ठेवायचा नाही, पण एकदा सोयाबीन विकायचं नाही. सोयाबीन टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये जर विकलं तरच होईल आपला फायदा. यामध्ये 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50%, 5100 5200च्या भावावर जर उर्वरित 25% सोयाबीन विकलं तर यामुळं आपला होईल 100% या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आपला आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.